तुम्ही जेव्हा भगवान पांडुरंगाचं दर्शन करायला जातात, आतमध्ये गेल्यानंतर पहिले नामदेव पायरी, नामदेव पायरीपासून गणपतीचं दर्शन, गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर जेव्हा तुम्ही गरुड खांबाजवळ जातात, किती लोकांनी गेले गरुड खांबाला, तिथं बरेच जण आलिंगन करतात, पण तो वास्तविक गरुड खांब आहे का दास खांब आहे हे आज आपण आपल्या कथेतून आणि माध्यमातून समजूया. भगवंताचे एक अनन्य भक्त होऊन गेले, त्यांचं नाव होतं तिनप्पा किंवा शिवआप्पा. हे भगवंताचे अनन्य भक्त होते. हे कर्नाटकमध्ये एक अनन्य विठ्ठल भक्त होते. यांचा जो काळ येतो तो चौदाशे चौऱ्याऐंशी ते पंधराशे चौसष्ट मध्ये एक ब्राह्मणाच्या घरी यजुर्वेदी ब्राह्मण होते आणि अनन्य भगवान पांडुरंगाचे ते भक्त होते. कारण त्यांच्या पूर्वजापासून भगवान विष्णूची भक्ती त्यांच्यामध्ये भिनलेली होती आणि त्यांनी वैष्णव संप्रदाय मध्व ब्रह्म ब्रह्ममध्व संप्रदायामधून त्यांनी दीक्षा धारण केले होते. आणि दीक्षा केल्यानंतर धारण केल्यानंतर त्यांच्या जे शिवआप्पा किंवा तिनाप्पा यांच्या जीवनामध्ये संस्कृत चांगला अभ्यास होता. तिनाप्पाच्या हा तिनाप्पा संस्कृतमध्ये प्रावीण्य होते, संगीतामध्ये प्रावीण्य होते आणि त्याचबरोबर संगीतामध्ये भगवान पांडुरंगाचे सुंदर सुंदर अभंग भजन हे कन्नड भाषेमध्ये ते रचना करायचे आणि गुणगान करायचे. आणि हे करीत असताना त्यांचं एक दिवस भगवान पांडुरंग त्यांच्या स्वप्नामध्ये आले, म्हणले की हे तिनाप्पा, तू येऊन तीर्थयात्रा का करत नाहीस आणि इथेच राहून तू हे जे काही ज्ञान आहे तुझ्यापुरतं सीमित न ठेवता याचं वितरण का करत नाही? आणि असं पांडुरंगानं वारंवार या तिनाप्पाच्या स्वप्नामध्ये सांगितल्यानंतर तिनाप्पांना पण वाटलं की नाही, मी तीर्थयात्रा करा, पण पहिली तीर्थाची यात्रा कुठून सुरुवात करायची तर पंढरपूर मधून करायचे आणि प्रथम माझे जे इष्ट देवता आहेत पांडुरंगाचं मला ते दर्शन घ्यायचं. म्हणून हे तीन आप्पा जेव्हा गेले तर रस्त्यामध्ये त्यांनी विजयनगर साम्राज्य कृष्णदेवरायाला त्यांना भक्त बनवलं आणि भक्त बनवल्यानंतर पुढे ते तिरुपती बालाजीला गेले. तिरुपतीला बालाजीला गेल्यानंतर त्यांनी भगवान बालाजीसाठी अतिशय सुंदर सुंदर तमिळमध्ये आणि कन्नडमध्ये भजन गायले. तर आज बी तिरुपती बालाजीचे तिथे जातात तर भजप मंडपम त्यांच्या नावानं समर्पित आहे, तिनप्पा भजप मंडनम किंवा त्याला दास मंडपम म्हणून ओळख, खास करून दास मंडप नावाने हे ओळखले जात आहे. आणि मग बालाचं दर्शन घेऊन प्रवास करत करत वर उत्तर भारताकडे येताना पांडुरंगाचं दर्शन येतात. त्याच्या पहिले ते उडपी कृष्णामध्ये येऊन दीक्षा धारण करतात ब्रह्म मध्व संप्रदायामध्ये आणि त्यांचं नाव होतंय पुरंदर दास. पहिले त्यांचं नाव होतं अं पुरंदर विठ्ठल होतं आणि मग पुढे त्याचं नाव झालं पुरंदर दास झालं. आणि पुरंदर दास झाल्यानंतर अतिशय साधे सिंपल जीवन जगणं होतं आणि प्रवास करता करता ते पंढरपूरमध्ये ह्या ठिकाणी पोहोचले. आणि पंढरपूरमध्ये पोहोचल्यानंतर तिथे भगवान पांडुरंगासाठी अतिशय सुंदर पुरंदरदास काय करायचे, कन्नड भाषामध्ये नाही का भगवान पांडुरंगाचं गुणगान करायचे.
तर एक दिवस पांडुरंगाला वाटलं की पंढरपूरमध्ये एक सुंदर नर्तकी आहे, सुंदर आहे, गुणवान आहे, रूपवान आहे आणि त्याच्यावर तिचं नृत्य खूप सुंदर आहे, मला तिचं नृत्य बघायचंय, पण मी जाऊ कसं? ह्या रावळी ह्या मंदिरामध्ये लक्ष्मीच्या समोर गेलं तर लक्ष्मी मला सोडणार नाही. म्हणून भगवान पांडुरंग काय करतात, जे पुरंदर दास होते, फेमस होते, त्यांचं त्याने रूप धारण केलं आणि ह्या नर्तकीच्या घरामध्ये जाऊन तिचं नृत्य ते पाहू लागले. नृत्य पाहून भगवान पांडुरंग एवढे प्रसन्न झाले, एवढे आनंदी झाले आणि त्या बक्षाच्या भेटीमध्ये त्यांनी काय केलं, आपलं हातातलं कड ह्या नर्तकीला देऊन टाकलं, पुरंदराच्या रूपामध्ये देऊन टाकलं. देऊन टाकल्यानंतर आपल्या रावळी आपल्या मंदिरामध्ये येऊन पुन्हा आपल्या स्थानावर झाले, राहू लागले. राहत असताना दुसऱ्या दिवशी पुजारी बघतो की भगवान पांडुरंगाच्या हातामध्ये कड दिसत नाही, सोन्याचं गेलं कुठं? सगळीकडे चौकशी केली, शोधलं शोधलं तर कोणी सांगितलं अरे हे जे कड होतं रात्री त्या नर्तकीच्या घरी नाही काही पाण्यात आलं. आणि मग त्या राजा होता त्या टायमाला, त्या राजानं पकडलं आणि पकडल्यानंतर तिला दंड दिला की तुला हे सोन्याचं कड तू पांडुरंगाचं चोरलं कसं? ती म्हणली मला चोरलं नाही, रात्री हा जो पुरंदरदास एवढं भजन गातोय, दिवसभर गुणगान करतो, तो रात्री माझ्या घरी आला होता, त्यानं माझं नृत्य पाहिलं आणि नृत्य झाल्यानंतर मला बक्षीस रूपामध्ये कड दिलेलं आहे आणि माझा याचा दोष नाहीये, अजिबात नाही. आणि मग राजाने त्या नर्तकीला सोडलं आणि पुरंदरदासाला काय केलं, पकडलं आणि आल्यानंतर याला दंड काय दिला पाहिजे, तर जो खांब आहे त्या खांबाला बांधलं आणि बांधल्यानंतर एवढं मारलं पुरंदरदासला, एवढं मारलं की त्याच्या अंगाची लाई लाई झाली. साक्षात भगवान पांडुरंग दर्शन झालं की अरे म्हटलं तुम्ही करता काय, हा माझा अनन्य भक्त आहे तुम्ही याला मारतायत. ते रात्री जे कड होतं ते परंदर पुरंदराच्या रूपामध्ये मीच त्या नर्तकीला कड दिले सोन्याचं, त्याचा त्याचा दोष नाही, त्याला मुक्त करा. आणि दिल्यानंतर ते रक्तबंबाळा अवस्थेमध्ये असताना ते भगवान पांडुरंग त्यांना आलिंगन करतात, त्यांच्या हातावर स्पर्श करतात आणि त्या राजाला म्हणतात की ज्या खांबाला तुम्ही बांधलं होतं त्या खांबाला आजपासून पुरंदरदास किंवा दास खांबाने नावाने याला ओळखलं जातं. म्हणून जर माझं दर्शन घ्यायचं असेल तर सर्वप्रथम जो कोणी पुरंदरदासाचा आलिंगन करतो आणि ते आलिंगन केल्यानंतर जेव्हा माझ्याकडे येतो तर तात्काळ माझं आलिंगन केल्यासारखं आहे आणि माझं दर्शन झाल्यासारखं आहे. म्हणून सर्वप्रथम वारकरी कोणी भक्त जातो पांडुरंगामध्ये, पहिले तर तो त्याला काय म्हणतात, गरुड खांब आहे किंवा त्याला दास खांब किंवा पुरंदर दास, पुरंदर खांब म्हणतात किंवा दास खांब म्हणतात किंवा गरुड खांब म्हणतात. पण सगळ्यात फेमस आणि सुप्रसिद्ध नाव असेल तर त्याला गरुड खांब म्हणतात. आणि ती आज बी तुम्ही चांदीचा पत्रा करून त्याला पुरंदरदासचं चित्र आहे, तुम्ही जर पाहिलं सखोल जर पाहिलं अभ्यास केला असेल तर पुरंदरदासाचं चित्र तुम्हाला पाहायला भेटते. म्हणून पांडुरंग आपल्याला हे शिकवतात की जर माझं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही माझं डायरेक्ट दर्शन न घेता कोणाचं घेऊ शकतात, माझ्या भक्ताच्या माध्यमातून तुम्ही दर्शन घेऊ शकतात.
आणि त्या दिवसापासून त्या खांबाचं नाव पुरंदरदास खांब किंवा गरुड खांब किंवा दास खांबाने ओळखल्या जाते. आणि हेच भगवान पांडुरंगाला प्राप्त करण्याचं माध्यम. म्हणून आपण कधी पंढरपूरला गेलात तर पहिले त्याचं दर्शन घ्या, नंतर पांडुरंगाचं दर्शन घेऊन आपली यात्रा सफल करा. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.